CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या कारवाईने जिल्ह्यात खळबळ. हातेड पेट्रोल पंपाजवळ दरोडा टाकण्याच्या उद्देशाने आलेल्या धुळे जिल्ह्यातील साक्रीतील चौघांना अटक. तीन लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपी फरार होण्यात यशस्वी. तालुक्यातील जवळील हातेड गलंगी रस्त्यावरील युग पेट्रोल पंपाजवळ मध्यरात्रीच्या सुमारास चार जण दरोडा टाकण्याच्या इराद्यात असताना ग्रामीण ग्रामीण पोलिसांनी चोख कामगिरी बजावत चौघांना अटक केली असून तीन लाख तेवीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहिती अशी की दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास फॉरेस्ट चेक नाकाजवळ नाकेबंदी करीत असताना मोटारसायकलस्वार येत असलेल्या चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरं दिल्याने संशय व्यक्त झाला असता त्यात मागील जे दोन आरोपी फरार झाले. हातेड बुद्रुक गावच्या हद्दीत युग पेट्रोल पंपाजवळ चार जण संशयित हालचाल करीत असल्याच्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी, चाळीसगाव विभागीय अधिकारी कविता नेरकर, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून पोलीस ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाल्यावर पोलिसांनी गलंगीजवळ सापळा रचून सोनू चक्कर चव्हाण वय पंचवीस वर्ष, यशवंत निराधार पवार वय बेचाळीस वर्ष, धर्माचीवन भोसले वय चाळीस वर्ष, भरत निराधार पवार वय अडोतीस वर्ष, सर्व राहणार जामदे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांना ताब्यात घेतले असता यांच्याकडून दररोज टाकण्याचे साहित्य, मिरची पूड, एकोणऐंशी धातूच्या पट्ट्या, काळ्या रंगाची बॅग, मोटारसायकली व मोबाईल असा तीन लाख तेवीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एच डी हे चौघे मोठा दरोडा टाकण्याचा इरादा असल्याचे पोलिसांनी वेळीच दाखल घेतल्याने पुढील मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेतील शैक्षणिक आरोपींकडून दोनशे पंचेचाळीस ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम लाल मिरची पावडर, एकोणीस पिवळ्या धातूच्या पट्ट्या, काळ्या रंगाची बॅग, रिअलमी कंपनीचा चौदा प्रो पांडुरंगाचा मोबाईल, व्हिवो कंपनीचा दोनशे नव्वद आकाशी रंगाचा मोबाईल, ओप्पो कंपनीचा ए थ्री एक्स चॉकलेटी रंगाचा मोबाईल, मोटोरोला ई डी जी पन्नास हिरव्या रंगाचा मोबाईल, के टी एम कंपनीची लाल रंगाची मोटारसायकल क्रमांक एम एच अठरा सी डी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर, होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटारसायकल क्रमांक एम एच अठरा बी यू चौसष्ट असा मुद्देमाल मिळून आला आहे. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे दहा चार प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी भेट दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन नितनवरे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, प्रतिनिधी, चोपडा.
ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही दरोडे टाकण्याच्या प्रयत्नात असणारे टोळीला जेलबंद केलेली, काय या संदर्भात सविस्तर?
अ, काल रात्री अ, गलंगीचं जे आपलं फॉरेस्टचं चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी अ, बकरी ईदमध्ये जनावरांची तस्करी होऊ नये यासाठी आम्ही नाकाबंदी लावलेली आहे. त्या नाकाबंदीच्या ठिकाणी चोपडा ग्रामीणचे गजानन पाटील आणि राकेश पाटील असे दोन पोलीस हवालदार आमचे त्या ठिकाणी नेमणुकीला होते. अ, रात्री साधारण बारा वाजताच्या सुमारास एक दोन मोटरसायकल अ, शिरपूर बाजूला इकडं येत होत्या. नाकाबंदी दरम्यान त्यांना चेक करायचा त्यांनी प्रयत्न केला तर त्यांनी अ, मोटरसायकल चेक करू दिली नाही आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला. अ, यांनी लगेच ग्रामीणचे पोलीस निरीक्षक आपल्या कमलाकर मॅडमना फोन केले. पोलीस स्टेशनची गाडी बोलवली आणि पेट्रोल पंपाच्या आसपास अ, गलंगीच्या त्यांना तिथं अडवलं, थांबवले आणि मग त्यांची तिथे त्या ठिकाणी चेकिंग केली. तर ते करत असताना दोन मोटरसायकलवर तिघं तिघं बसलेले होते. त्यातले मागं जे बसलेले दोन्ही मोटरसायकलवरचे दोघंजण पळून गेले आणि चार लोकांना ह्या लोकांनी ताब्यात घेतले. चौकशी केली कसून त्यांच्याकडं, तर इकडं येण्याचा काय उद्देश संशयित असा वाटला आणि त्यांच्याजवळच्या सामानाची झडती घेतली. तर त्यांच्याकडं एक सॅक होती. त्या सॅकमध्ये अशा पिवळ्या धातूच्या पट्ट्या काही मिळून आल्या, मिरची पूड असं साधारण दरोडा घालण्याचं जे साहित्य आहे ते त्यांच्याकडे मिळून आलं. त्यांची नावं गावं विचारली तर हे सगळे लोक जे आहेत हे पारधी समाजाचे आहेत आणि जामोदे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणचे आहेत. त्यांचा गुन्हेगारी अभिलेख तपासला तर त्यांच्यावर यापूर्वी दरोड्याचे गुन्हे असल्याचं आम्हाला दिसून आलं. अधि अधिक चौकशी केली असता आपल्या भागामध्ये ते कुठं ना कुठं असं सोन्याचे स्वस्तात सोनं देतं असं फसवून लोकांना एक ठिकाणी कुठंतरी बोलवायचं, त्या ठिकाणी त्यांच्याकडनं पैसे काढायचे आणि त्यानंतर त्याला मारहाण करून निघून जायचं. अशा प्रकारचे असे गुन्हे हे लोक करतात आणि तसाच उद्देश होता आणि परंतु पोलिसाच्या सतर्कतेमध्ये तो प्रयत्न फसलेला आहे.
त्यांचं जेवढं काही साहित्य म्हणजे पैसे वगैरे किंवा सोने दागिने वगैरे आढळून आले.
पिवळ्या धातूच्या अशा पट्ट्या म्हणजे पितळीच्या पट्ट्या वगैरे असे त्यांनी तिथं आणल्या होत्या. ते असे समोरच्या व्यक्तीला दाखवतात आणि सांगतात की आमच्याकडे एवढं सोनं आहे, तेवढं सोनं आहे, तुम्ही एवढे पैसे घेऊन या. ती व्यक्ती पैसे घेऊन आली की त्याचे पैसे लुटून घ्यायचे, त्याला मारहाण करायची, बांधून टाकायचं आणि पळून जायचं. असं.